सर, शीघ्रपतन म्हणजे काय आणि ते किती प्रमाणात आढळते त्याबद्दल सांगा. आणि हे प्रमाण जे शीघ्रपतनचे प्रमाण आहे ते लेडीजमध्ये पण असतं का सर, त्याबद्दल माहिती सांगता?
हां, वा वा, तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. पहिल्यांदा कुणीतरी मला स्त्रियांमध्ये शीघ्रपतन असतं का हे विचारलेलं आहे आणि खूप सुंदर प्रश्न आहे आणि हे असतं, सायंटिफिकली याचं उत्तर आपण देऊया. तुम्ही पाहिलं आत्तापर्यंत जे काही आहे ते पुरुषाला म्हणे, हां, म्हणजे कमजोरी पण पुरुषालाच आहे, त्याला तंदुरुस्त त्यालाच व्हायचं आहे.
हो. पुरुषांना. हो.
त्या ठिकाणी काय म्हणे स्त्रीला काय असणार आहे, पण शीघ्रपतन देखील असतं, सांगूया आपण.
बरोबर. बरोबर. असं.
मित्रांनो, महत्त्वाची एक डेफिनेशन सांगतो तुम्हाला, जी स्टँडर्ड डेफिनेशन आहे आमच्या सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, न्यूरोलॉजी बुक्समध्ये. कुठल्याही प्रकारे तुम्ही संबंध करताना तुमचा परफॉर्मन्स हा एक मिनिटाच्या आत किंवा सुरू करण्याच्या आत जर तुम्ही डाऊन होत असाल, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, समोरचा फिमेल पार्टनर तुमच्यामुळे सॅटिस्फाय होत नसेल, त्यामुळे तुमच्यामध्ये रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येत असेल आणि त्याचमुळे तुम्ही हळूहळू मेमरी लॉस किंवा डिप्रेशनमध्ये जात असाल, तर अशा गोष्टीला शीघ्रपतन आपण म्हणतो. किती प्रमाण आहे या ठिकाणी? तीस ते चाळीस टक्के लोकांना हा शीघ्रपतनचा त्रास असतो. आणि काही अभ्यासामध्ये असं आढळून आलेलं आहे की जेनेटिक हिस्ट्रीमध्ये बऱ्याच जणांना सुरुवातीपासूनच हा त्रास असतो. बऱ्याचदा स्वप्नदोष आणि शीघ्रपतन यातला फरक कळत नसतो, पण तज्ज्ञांना भेटल्यानंतर नक्कीच याला खूप चांगली ट्रीटमेंट आहे. आणि महत्त्वाच्या त्या प्रश्नाकडे येतो की फिमेलमध्ये देखील शीघ्रपतन असतं का? मित्रांनो, ऑर्गॅझम म्हणजे काय, स्त्रियांमध्ये तृप्ती म्हणजे काय, बऱ्याच स्त्रियांना तो ऑर्गॅझमच कळत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, पार्टनर आपली प्रोसिजर करतो आहे, समोर त्याला समजत नाही की पार्टनर त्या ठिकाणी हॅपी आहे का नाही आणि पार्टनर त्या ठिकाणी बोलत नाही. ह्याचा अर्थ काय की या ठिकाणी बऱ्याचदा काही पार्टनर कॉन्टॅक्ट करताना रिलेक्टंट होतो, त्याला त्यामध्ये इंटरेस्ट नसतो. म्हणजे काय की ज्या पद्धतीनं पुरुषांमध्ये देखील वीर्यस्खलन होत असतं त्याच पद्धतीने फिमेल्समध्ये युरेथ्रामध्ये काही ग्लँड असतात, म्हणजे मूत्रमार्गामध्ये त्या ग्लँड असतात आणि त्या ठिकाणी एक सिक्रिशन येत असतं व्हाईट कलरचं, पण फिमेलची युरेथ्रा छोटी असल्यामुळं हे सिक्रिशन आतमध्ये ब्लॅडरमध्ये जातं, त्यामुळे तुम्हाला ते बाहेर काही आलेला स्त्राव दिसत नाही. आणि जेव्हा काही न्यूरोलॉजिकल कॉज आहे, काही हार्मोनल कॉज आहे, काही डिझायर डिसऑर्डर आहे, काही अरोजल डिसऑर्डर आहे, काही पेन डिसऑर्डर आहे, काही ड्रायनेज डिसऑर्डर आहे, या प्रकारच्या डिसऑर्डरमुळं पार्टनर बरेचदा संबंध करण्याचं टाळतो. मग अशा वेळेला परत दोघां नवरा बायकोमध्ये अनबन होते, पार्टनर त्यांना अलाव करत नाही आणि हळूहळू हे त्यातनं डिस्ट्रॅक्ट व्हायला लागतात, ॲक्सेप्ट करत नाहीत किंवा पार्टनर कधी त्यांना विचारत नाही की तुम्हाला काही त्रास आहे का, आणि स्वतःहून स्त्रियांना आपल्या त्रासासाठी सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टकडे घेऊन जाणं, त्यांना नीट करणं आणि त्यांनाही काही त्रास होत असेल त्यातनं त्यांना बाहेर काढणं, ही संकल्पना तयार होण्यासाठी हा मंच बनवलेला आहे. मला वाटतं ज्या भगिनी आहे त्याला पाहतात ते नक्कीच हे का आवश्यक आहे, हे नुसतं तुमच्या ॲक्टपुरतं मर्यादित नाही, तुमचं मानसिक स्वास्थ्य, तुमचं शारीरिक स्वास्थ्य आणि तुमचं लैंगिक स्वास्थ्य ह्या तिन्ही गोष्टी जर मेंटेन राहायच्या असतील तर तुम्हाला डेफिनेटली प्रत्येक लैंगिक समस्येला सोल्युशन करून घेणं अतिशय अतिशय आवश्यक आणि महत्त्वाचं आहे.